देशात जातीनिहाय जनगणना होणार असल्याच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. आमचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्षनेते श्री राहुल गांधी यांनी ज्यांची जितकी संख्या त्यांची तितकी हिस्सेदारी या स्पष्ट भूमिकेतून ही मागणी सातत्यानं मांडली होती. ओबीसी, दलित, आदिवासी आणि मागास समाजाला त्यांच्या लोकसंख्येनुसार प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे, हा यामागचा प्रमुख उद्देश होता. देशाच्या संसद भवनामधून बोलत असताना आम्ही जातीनिहाय जनगणना करून दाखवू हे वचन जननायक राहुल गांधी यांनी देशातील जनतेला दिलं होतं. केंद्रामध्ये असलेल्या मोदी सरकारनं सातत्यानं या मागणीला विरोध केला, यावर चर्चा करण्याचं सातत्यानं टाळलं. परंतु आज अचानक असा निर्णय घेण्यात आला. जातीनिहाय जनगणना ही केवळ आकड्याची मोजणी नसून ती प्रत्येक घटकाच्या हक्काची आणि संधीची मोजणी आहे. ही जनगणना निर्णायक ठरू शकते, पण केवळ तेव्हाच जेव्हा ती प्रामाणिकपणे आणि पूर्ण पारदर्शकपणे राबवली जाईल. ही घोषणा केवळ राजकीय स्टंट न राहता सामाजिक न्यायाच्या दिशेनं एक ठोस पाऊल ठरावे, ही आमची अपेक्षा.